नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण व्यवस्थापनाची एकवीस सूत्र पाहण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एकूण एकवीस व्हिडिओची ही सिरियल असेल आणि एकामागे एक असे एकूण एक ते एकवीस व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत, ज्या ठिकाणी पतसंस्थेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ह्या एकवीस व्यवस्थापनाच्या सूत्रांचा मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल. आपण सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, आपण संस्थेमध्ये काम करत असताना काय काळजी घेतली पाहिजे, संस्था आणि आपण संबंध काय आहेत, प्रत्येक टप्प्यावर काम करत असताना काय काळजी घ्यावी, सहकारी संस्थेने दिलेली उद्दिष्ट पूर्ण कशी करावी, सहकारी संस्थेत कामकाज करत असताना नियोजन कामकाजाचं कसं करावं, ह्या प्रत्येक टप्प्या टप्प्यावरती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्यवस्थापनाच्या सूत्रांमध्ये पहिलं सूत्र आहे कृतज्ञता, म्हणजेच ग्रॅटिट्यूड. ज्या पद्धतीने आपण आपल्या आईवडिलांची कृतज्ञता व्यक्त करतो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कृतज्ञता व्यक्त करतो, ज्या पद्धतीने सीमेवरील सैनिकांची आपण कृतज्ञता व्यक्त करतो, त्याच पद्धतीने आपल्या सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना आपण तीन प्रकारची कृतज्ञता व्यक्त करावी लागते. पहिली आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या शाखेमध्ये प्रवेश करता किंवा शाखेमध्ये किंवा मुख्यालयामध्ये प्रवेश करता, त्यावेळेस त्या शाखेच्या किंवा मुख्यालयाच्या मुख्य दरवाजाला वंदन करूनच प्रवेश केला पाहिजे. याने काय होतं, आपण आपल्या संस्थेबरोबर प्लग्ड होतो. तुम्ही प्रयोग करून पहा, ज्यावेळेस फर्स्ट टाइम तुमच्या मुख्यालयाच्या किंवा शाखेच्या प्रवेशद्वाराला वंदन करून तुम्ही संस्थेमध्ये प्रवेश करता, त्यावेळेस तुम्ही आपल्या संस्थेला प्लग्ड होता.
दुसरी कृतज्ञता आहे आपल्या संस्थेचे पदाधिकारी, आपल्या संस्थेचे व्यवस्थापक, मुख्य व्यवस्थापक, सरव्यवस्थापक किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ हे ज्यावेळेस आपल्या मुख्यालयामध्ये किंवा भेटीदरम्यान शाखेमध्ये येतील त्यावेळेस आपण सर्वांनी, सर्व कर्मचारी वर्गाने त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, त्यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस आपली संस्था स्थापन होते आणि स्थापन झाल्यानंतर संस्थेचे संस्थापक आणि इतर सहसंस्थापक ही संस्था उभी राहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट केलेले असतात. अगदी सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजेच जर संस्था चाळीस वर्षाची असेल तर चाळीस वर्षापूर्वी ह्या संस्थापक मंडळाने किंवा व्यवस्थापक मंडळाने या ठिकाणी एक रुपया प्रवेश फी आणि दहा रुपये शेअर जमा करण्यासाठी आपल्या नातेवाईकांकडे, आपल्या शेजाऱ्यांकडे, आपल्या गाववाल्यांकडे किंवा इतर ठिकाणी जाऊन खूप मोठं कष्ट त्या ठिकाणी घेतलेलं असतं. आणि मग अशा संस्थापक मंडळासाठी किंवा संस्थापकासाठी किंवा अध्यक्षांसाठी किंवा उपाध्यक्षांसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करणं खूप गरजेचं असतं. आज मिती सुद्धा आपलं संचालक मंडळ, आपलं पदाधिकारी आणि आपले व्यवस्थापक किंवा सीईओ हे आपल्या संस्थेसाठी अहोरात्र त्या ठिकाणी संस्था उभी करण्यासाठी, संस्था वाढीसाठी प्रयत्न करत असतात. म्हणून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ज्यावेळेस ते आपल्या मुख्यालयामध्ये फर्स्ट टाइम येतील किंवा शाखा कार्यालयामध्ये व्हिजिटला येतील त्यावेळेस आपण सर्व कर्मचारी वर्गाने त्या ठिकाणी उभं राहिले. तिसरी कृतज्ञता आहे मित्रांनो, तुम्ही ज्या टेबलवरती काम करता, मग तो टेबल लिपिकचा असेल, तो टेबल रोखपालचा असेल, तो टेबल वसुली अधिकाऱ्याचा असेल किंवा सहाय्यक लेखापाल यांचा असेल, अधिकारी वर्गाचा असेल किंवा शाखा व्यवस्थापकाचा असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा असेल किंवा सीओ यांचा टेबल असेल, प्रत्येक श्रेणीमधील कर्मचाऱ्याने ज्यावेळेस आपण आपल्या कामकाजाला सुरुवात करतो, आपल्या कामकाजाला सुरुवात करण्यापूर्वी ज्या टेबलवरती आपण काम करतो त्या टेबलची कृतज्ञता व्यक्त करूनच काम चालू करायचं. मग पहा, संस्था आणि तुमच्यामध्ये थोडी ग्रीप तयार होते. संस्थेमध्ये काम करत असताना एक पॉझिटिव्हिटी तयार होते, सकारात्मक भूमिका तयार होते.
आणि मग आपल्या कामामध्ये उत्साह तयार होतो आणि निश्चित पद्धतीने आपण जो काही आठ तासाचा कालावधी असेल तो आनंदाने आपल्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणून प्रत्येक संस्थेतील प्रत्येक कर्मचाऱ्याने, प्रत्येक शाखेतील मुख्यालयातील कर्मचाऱ्याने ह्या तीन कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय आपल्या कामकाजाला कधीच सुरुवात करायची नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला शेअर करा, मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि आपण नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.